आज होती अंशला सुट्टी आणि म्हटलं काय करायचं, दिवस तर गेला. मग स्वरा म्हटली बाहेर जायचं. मग आमचा प्लॅन झाला की बाहेर जायचं. बाहेर तरी कुठे जायचं एवढ्या रात्रीचं? म्हटलं हॉटेलला जाऊया. मग आम्ही निघालो होतो हॉटेलला. हे बघा, भूगावचा परिसर आहे हे, पिरंगुट. स्वरा अंश खूप खुश होते, हसत होते दोघं पण बाहेर चाललो म्हणल्यावर. अंधार झाला होता तरी 7-7:30 वाजले असतील. हे बघा, मानस तलाव आहे हे. हे मानस तलावाच्या आम्हाला जायचं होतं तिकडं पलीकडे, तिकडं हॉटेल होते. मग आम्ही तिकडे चाललो होतो. हे बघा, रस्त्याने पण लागलं एक हॉटेल, पण आम्हाला इथं रस्त्यावरचं नाही, थोडंसं आतमध्ये जायचं होतं म्हणून आम्ही इथं थांबलो नाही. हे पण हॉटेल आहे बघा. स्वरा आता दाखवत होती पप्पाला, म्हणत होती की ह्या हॉटेलमध्ये नाही, इकडून असं चला, सांगत होती. पप्पा बरोबर बोलत होती ती, हात काढून काढून सांगत होती. रस्त्याला गर्दी नव्हती, गाड्या नव्हत्या, अंधार असल्यामुळं. आम्ही फायनली पोचलो. एंट्री केली स्वराने अंशने, दोघं हात धरून चालले होते. बघा किती मस्त. मग इथं ना एंट्री करायची होती, मग अंशचे पप्पा थांबले तिथे एंट्री करण्यासाठी. मी व्हिडिओ काढत होते. कसा नेतो बघा ना अंश स्वराला. डेकोरेशन बघा किती छान केलं. खूप छान वाटत होतं तिथं. स्पेस भरपूर होता, पण ॲक्च्युली हे ना फॅमिलीसाठी नाही तर हे कपलसाठी खूप छान हॉटेल आहे. भरपूर स्पेस आहे, भरपूर मस्त वाटतं तिथे. डीजे वगैरे आहेत, खूप छान वाटतं तिथे. अंश बघा कसे पायऱ्या उतरवतो स्वराला, हात धरूनच चाललाय तिचा. खूप मस्त आणि छान वाटलं तिथे जाऊन. असेच नवनवीन स्वरा अंशचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद. Like, share, subscribe please.